बाबांनो, मी तुम्हाला सांगतो, जेवढ्या त्यांनी योजना सांगितल्यात ना, स्वच्छ भारत असेल, नमामी गंगे असेल, मेक इन इंडिया असेल, स्टार्टअप इंडिया असेल, अजून काही इंडिया असेल, साडेचार हजार कोटी रुपये ते पाच हजार कोटी रुपये नुसत्या जाहिरातींवरती खर्च केला या लोकांनी. जाहिरात.
पण या पुढच्या काही भविष्यासाठी, भवितव्यासाठी म्हणून खंबीर नेतृत्वाची गरज असताना भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि एनसीपी परंतु फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, हे मी आज आपल्या समोर सगळ्यांसमोर जाहीर करतो.
आतंकवाद हा आतंकवाद असतो, त्याला कुठचा आलाय धर्म? बॉम्ब फुटताना बॉम्बला माहितीच नसतं की याच्यामध्ये कुठच्या धर्माची माणसं मरणार आहेत. पण आमच्या पोलिसांचा अपमान करण्या केल्यानंतर त्यांना परत तिकीट दिलं जातं, त्याचं समर्थन केलं जातं. काय भारतीय जनता पक्षाला म्हणायचं? आणि हे सत्तेवरती आहेत, हे सत्तेवरती नुसते नाही, हा सत्तेचा माज आहे, माज. गेल्या पाच वर्षामध्ये वाटेल त्या गोष्टी बोलून ठेवल्या या लोकांनी. आणि raj thackeray ज्या वेळेला या सगळ्या गोष्टी समोर ठेवतोय, मांडतोय, त्यावेळेला त्याची उत्तर द्यायला तयार नाही हे लोक. आता म्हणतायत म्हणे आम्ही आता उत्तर देणार आहोत. इतक्या दिवसांनी आठवलं. त्या दिवशी मी त्या हरिसालबद्दल मी जे दाखवलं, त्याच्यानंतर मुख्यमंत्री तिकडे जाऊन आले, म्हणजे मुख्यमंत्र्यांची एक मुलाखत झाली. मुख्यमंत्र्यांनी त्या टेलिव्हिजन चॅनलला सांगितलं, त्या टेलिव्हिजन चॅनलला सांगितल्यावरती त्या टेलिव्हिजन चॅनलला म्हणाले तुम्ही स्वतः जाऊन बघून या. ते टेलिव्हिजन चॅनल गेलं हरिसालला, त्यांनी त्यांचा रिपोर्ट दिला आणि ते म्हणाले raj thackeray म्हणतात ते बरोबर आहे. तिथली स्थानिक लोकं होती, ती स्थानिक लोकं बोलतायत की तिकडे ती गोष्ट झालेली नाही म्हणून. तुमच्या पंतप्रधानांनी ज्या ज्या गोष्टी आतापर्यंत सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या फेल ठरलेल्या आहेत. ज्या ज्या म्हणून योजना सांगितल्या गेल्या त्या सगळ्या पूर्ण कधीच पूर्ण झाल्या नाही, त्या नुसत्या वरवरच्या नुसत्या जाहिराती राहिल्या. बाबांनो, मी तुम्हाला सांगतो, जेवढ्या त्यांनी योजना सांगितल्यात ना, स्वच्छ भारत असेल, नमामी गंगे असेल, मेक इन इंडिया असेल, स्टार्टअप इंडिया असेल, अजून काही इंडिया असेल, या सगळ्या योजनांवरती साधारणपणे किती जाहिरातींवरती किती खर्च झाला? साडेचार हजार कोटी रुपये ते पाच हजार कोटी रुपये नुसत्या जाहिरातींवरती खर्च केला या लोकांनी. जाहिरात.
पण इथे ज्यावेळेला मी बसलो होतो, ज्यावेळेला देवेंद्र देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्र्यांबरोबर, त्याच्यानंतर मी माझं आणि देवेंद्र फडणवीसांचं बोलणं झालं आणि मी म्हटलं की मला नको ते, म्हटलं तर मला त्या वाटाघाटी बिटाघाटी मला पाडू नका याच्यामध्ये. मी म्हटलं तुम्हाला मी आज सांगतो, म्हटलं त्या राज्यसभाही नको आणि ते विधान परिषदही नको.
पण या देशाला चांगल्या खंबीर नेतृत्वाची गरज आहे, ज्याच्याकडनं माझ्या अपेक्षा आहेत त्याही पूर्ण झाल्या नाही तर राज ठाकरेचं तोंड आहेच. पण या पुढच्या काही भविष्यासाठी, भवितव्यासाठी म्हणून खंबीर नेतृत्वाची गरज असताना म्हणून मी त्यांना सांगितलं, मला काही अपेक्षा नाही आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि एन सी पी, परंतु फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, हे मी आज आपल्या समोर सगळ्यांसमोर जाहीर करतो. आणि माझ्या गावागावातनं सगळ्या महाराष्ट्रामधनं आलेल्या माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना मला फक्त एकच सांगायचं आहे, विधानसभेच्या तयारीला लागा, जोरात विधानसभेच्या तयारीला लागा. पुढच्या गोष्टी पुढे आपण कसलाही विचार न करता आत्ता बांधणीचा विचार केला पाहिजे आपण. आणि त्याच्यासाठी म्हणून मी तुम्हाला महाराष्ट्रभर सगळ्या ठिकाणी भेटण्यासाठी लवकरच आपल्या समोर येत आहे. आज जे काही मला मांडायचं होतं हे आपल्या समोर आज मांडलेलं आहे. उद्या अजून जर समजा समोरच्यांची पकपक झाली तर अजून माझी दारखिडक्या उघड्या करायला तोंडाच्या मी मोकळा आहे. आपण निश्चिंत राहा.